नमस्कार, आपल्या कला आविष्कार या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. नुकतंच जिल्हा परिषदेच्या पाचही गटांची त्या ठिकाणी आरक्षणाची सोडत झालेली आहे. त्याच पद्धतीने चांदवड नगर परिषदेच्या सुद्धा नगराध्यक्ष पदाची सोडत झालेली आहे. या दृष्टिकोनातून होऊ घातलेल्या निवडणुकींच्या संदर्भामध्ये आज आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री गणेश भाऊ निंबाळकर यांच्यासोबत. भाऊ, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
धन्यवाद आणि तुम्हाला तुमचेही स्वागत आणि दिवाळीची तुम्हाला शुभेच्छा. आज वसुबारस आहे.
धन्यवाद भाऊ. आज वसुबारसाच्या निमित्ताने भाऊंनी सर्वांना मलाही शुभेच्छा दिल्या, आपल्या सर्व प्रेक्षकांनाही ते शुभेच्छा देणार आहेत. परंतु भाऊ, आज आरक्षण सगळ्या पाचही vidhansabha मतदारसंघाचं त्या जिल्हा परिषद गटाचं जाहीर झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण तळेगाव गट रोही तळेगाव रोही गट हा जो गट आहे, या गटामधून निवडणुकीची ओबीसी महिला अशा संदर्भातील आरक्षण जाहीर झालेलं आहे. निश्चित प्रकारे आपण प्रहार पक्षाचं संपूर्ण जिल्ह्याचं काम करता. पाचही जिल्हा परिषद गटातील लोकांना आपल्याकडून खूप अपेक्षा आहे की पाचही गटांकडून ही निवडणूक जिल्हा प्रहार पक्षाने लढवावी. या संदर्भात लोक आपल्याशी कशा स्वरूपाचा संवाद साधतायत?
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण विचारला. तसं जिल्हा परिषद निवडणूक खरं तर विकेंद्रीकरणाची निवडणूक आहे. म्हणजे जिल्हा परिषदेची निर्मितीच त्याच्यासाठी झाली का जो दुर्लक्षित राहतो आहे त्याच्यापर्यंत ही व्यवस्था, प्रशासन त्या तिथे पोहोचावं आणि त्याला आपल्यासोबत घ्यावं, त्याला सन्मानानं जगण्यासाठीची संधी आहे. आता काळाच्या ओघात निवडणुकांचं स्वरूप बदललं आणि त्याच काळाच्या ओघामध्ये आपण निवडणुकांना सामोरं जात आहोत. या निवडणुकीला सामोरं जात असताना गणेश निंबाळकर आणि प्रहार पक्ष याच्या अवतीभोवती निश्चितच लोकांचं वातावरण आहे. त्याबद्दल लोकांचे मी मनापासून आभार व्यक्त करेन. पण या निवडणुकीला सामोरं जात असताना गणेश निंबाळकर आणि त्याच्या वातावरणापेक्षा इथल्या मुद्द्यांवरती निवडणुका झाल्या पाहिजे. जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या मुद्द्यांवर लोकांच्या समस्या निराकरण होतंय का? तर शंभर टक्के लोकांच्या समस्यांचं निराकरण होत नाहीये हे सगळ्यांनाच माहिती आहे, सर्वश्रुत आहे. निवडणुका त्यामुळे संघर्षाच्याच होतात. आता जर कोणी म्हणत असेल का बाबा विकास विकास विकास, अजून आपण पायाभूत आणि मूलभूत गोष्टीवरच काम करतोय. रस्ते, पाणी, वीज याच्यावरच आपलं काम होत झालेलं नाहीये. मग विकास त्याच्या पुढे असतो. कोणता विकास असतो? त्या माणसाचं व्यक्तिमत्व सुधारण्यामध्ये त्या प्रशासनानं, जिल्हा परिषद असतील किंवा संबंधित तत्सम यंत्रणा असतील, त्या माणसाला काय त्या ठिकाणी पूरकता दिली, त्याला त्यातनं काय प्रेरणा भेटली. माझ्या मते ते शिक्षण आहे, तो कृषीचा विभाग आहे. या शिक्षण, कृषी, महिला व बालकल्याण असे जे महत्वाचे विभाग आहेत जिल्हा परिषदेचे, याच्यातली कामं आणि त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांच्या समस्या याचा समन्वय साधणं गरजेचं आहे. मी इतकं उपदेश करतोय का नाही, आपण रोज त्या ठिकाणी त्या समस्या बघतोय.
कृषीच्या अंतर्गत बघितलं तर सगळा हा कृषीचा प्रदेश आहे. इथं कुठं इंडस्ट्रियल झोन आहे का? नाहीये. इथं कुठं दुसरं काही काम चालतं का? इथं काय चालतं तर शेती आणि शेतीच चालते. मग शेती आणि शेतीच चालत असेल तर तो कृषी विभाग आणि त्याच्या अनुषंगाने येणारं त्यावरचं नियंत्रण, त्या का विभागात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या बाबी याच्यावर काय चाललंय याकडे जर बारकाईने बघितलं तर ही निवडणूक किती महत्वाची ती लक्षात येतं. आता तुम्ही प्रश्न असा विचारला की प्रहारनं पाचही गटात निवडणूक लढवावी का? प्रहारनं म्हटल्यापेक्षा या पाचही गटांमध्ये एका सामान्य कोणत्याही जातीचा असू दे, परंतु त्याला आवड आहे का? त्याची आवड या लोकांची गरज आहे का? या लोकांच्या गरजा आणि याची आवड याचा समन्वय साधून त्या ठिकाणी उमेदवार लोकांनी निवडून दिला पाहिजे. आणि माझ्या मते गरिबीची आणि गरजेची आणि आवडीचा समन्वय बसतो. द्या ना एकदा पलटून बघा ना हा सगळा पसारा, द्या ना लहान माणसांच्या हातामध्ये एकदा ही व्यवस्था देऊन बघा ना. सातत्यानं ओरड का होते तर विचारसरण्या बदलत नाही. त्या विचारसरण्या बदलवण्यासाठी प्रहार या निवडणुकीमध्ये पुढचं पाऊल टाकण्याच्या पूर्ण तयारीत आहे. निवडणुकामध्ये कोणाला हरवायचं नाही आम्हाला, आम्हाला निवडणुकांमध्ये तो बदल आहे, त्या बदलाच्या दृष्टीनं जायचं आहे. तुमचे पुढचे प्रश्न मला माहित आहे काय असणार, पण त्या प्रश्नांच्या अनुषंगानं मी एकच म्हणेन की ही बदलाची निवडणूक असावी, व्यक्तिमत्व बदलाची नाही, विचारांच्या बदलाची निवडणूक असावी. त्यासाठी प्रहार या ठिकाणी प्रयत्नशील आहे.
आपण बघितलं असेल की वैचारिक वारसा घेऊन विचारांची निवडणूक व्हावी, विकासाची निवडणूक व्हावी, विकासा अगोदर पायाभूत मूलभूत सुविधांचे पूर्णता या मतदारसंघातली व्हावी अशा स्वरूपाची भावना या ठिकाणी गणेश भाऊंनी व्यक्त केली. आणि निश्चित प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे की पाचही विद्या हे जे काही जिल्हा परिषद गट आहे या गटातील जो इच्छुक आहे, जो काम करण्याची इच्छा आहे, जो शेतकऱ्यांचे प्रश्न सोडू शकतो, पायाभूत सुविधा करू शकतो, त्या प्रत्येकाने ही निवडणूक लढवावी अशा स्वरूपाची भावना या ठिकाणी गणेश भाऊ निंबाळकर यांनी व्यक्त केली आहे. भाऊ, त्याचबरोबर आपण जेव्हा या पाचही जिल्हा परिषद गटामध्ये सातत्याने याच्या अगोदरही फिरत होता, आत्ताही फिरताय, परंतु विधानसभेच्या निवडणुकांनंतर आता जेव्हा आपण या मतदारसंघामध्ये जात आहे, पूर्वीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती जवळपास या vidhansabha निवडणुकीमध्ये पंचावन्न हजाराचं मताधिक्य घेऊन vidhansabha मतदारसंघाची दोन नंबरची मतं मिळवण्यापर्यंतचा प्रवास गाठल्यानंतर खऱ्या अर्थाने आता लोक आपल्या जवळ येत आहेत, आपल्या काही गोष्टी हक्काने सांगतायत, आपले विचार त्या ठिकाणी व्यक्त करतायत. जेव्हा लोक बोलते होत आहेत त्यावेळेस माननीय श्री गणेश निंबाळकर यांना काय वाटतं?
निश्चितच फार मोठा बदल आहे. मी परत एकदा सांगतो, गणेश निंबाळकर नाव बाजूला काढा, पण ही जी निवडणूक झाली, ही निवडणूक ज्या पद्धतीनं झाली, ज्या पद्धतीनं आपण क्रमांक दोनची मते घेतली, या पद्धतीनं जर निवडणुका झाल्या ना तर फार वेळ लागणार नाही बदल व्हायला. आणि हा बदल हवा आहे. कारण राजकारण मला नको भो राजकारण, मला राजकारणात नाही पडायचं, पडलं पाहिजे राजकारणात. मला का नको राजकारण? जर तुमच्या असलेल्या दैनंदिन व्यवहारातल्या सगळ्या बाबींवर राजकारणाचा प्रभाव आहे, तुम्ही का राजकारण नको म्हणताय? हा, ते राजकारण बदलतं असलं पाहिजे, प्रवाही असलं पाहिजे, त्यामध्ये गढूळता नको यायला. आणि त्यासाठी ही निवडणूक कारणीभूत ठरली. इतकी प्रभावी निवडणूक झाली की लोकांना असं वाटायला लागलं की आपण याला संधी द्यायला पाहिजे होती.
ही संधी त्याला दिली असती तर ही आपली संधी आहे असं लोकांना वाटायला. लोकांचा अभिस्वरूप म्हणून आम्ही जगलो. लोकांच्या काय समस्या आम्हाला माहिती आहे, कारण त्या समस्या माझ्या आहेत आणि माझ्या संख्या सगळी आहे. पंच्याण्णव टक्के लोक जर मी ज्या समस्येत जगतोय त्याच समस्येत ते जगत असतील तर साहजिक लोकांना ती प्रश्न वाटणार आहे. आपण काय प्रश्न घेऊन निघालो होतो की बुवा आज आम्ही जे जगतोय, जे व्यवहार आम्ही करतोय, जो उद्योग करतोय, त्या व्यवहार आणि उद्योगाला कायद्याचा सन्मानाची जागा द्या ना तुम्ही. तुम्ही शेती पाणीचे, शेतीवाडीचे, पीक पाण्याचे प्रश्न घेऊन निर्माण आलो. पंच्याहत्तर वर्षात जर पाण्याच्याच प्रश्नावर निवडणुका होत असतील तर प्रश्न त्या ठिकाणी निर्माण करणारा जो उमेदवार आहे त्यानं स्वतःच आत्मपरीक्षण करावं, आपण लोकांशी खोटं बोलतोय का? म्हणून मी पाण्याच्या प्रश्नावर बोललो नाही, आजही बोलत नाही. त्याचं कारण वेगळं आहे, कारण त्याची वास्तविकता अजूनपर्यंत आपण लोकांना देऊ शकत नाही, एवढी क्लिष्टता आहे. त्या क्लिष्टतेमध्ये तुम्ही लोकांचं डिवायडेशन करता, गट करता, ही योग्य नाही. आणि मग कुठल्या कुठल्या विषयावर बोललो तर आज मी जे पीक लावतोय त्या पिकाच्या मार्केट आणि त्याच्या विपणन व्यवस्थेवर बोललो तर बिघडलं कुठं? ते मात्र रोजच्या रोज बिघडवणं या सरकारच्या हातात आहे. तुम्ही बिघडवण्यासाठी हातात घेतलंय का, दुरुस्तीसाठी हातात नाही घेतलं का? या प्रश्नावर बोलतो आणि ते लोकांना ते प्रश्न आपलेसे वाटतात. आज लोकांनी ठीक आहे, मला प्रांतवादात नाकारलं असेल, लोक म्हणतात नाकारलं, पण तिथं गेल्यानंतर जेवढी लोक जवळ येतात वाटत नाही मला लोकांनी नाकारलेलं आहे. त्यामुळं संशयाच्या वातावरणात झालेल्या या निवडणुकीमध्ये लोकांनी मात्र ठरवून टाकलं की नाही, या निवडणुका अशा मुलांच्या हातात दिल्या पाहिजे. मी सांगितलं ना, मला आज बाजूला व्हायची वेळ आली तर मी बाजूला होईल, एखाद्या चांगल्यानं ती व्यवस्था हातात घ्यावी. एकानंच तिथं राहणं गरजेचं नाहीये. वारंवारता वारंवारता त्या वारंवारतेमुळं त्या पैसे निर्माण करण्याची व्यवस्था तयार झाली. ते पैसे लपवण्यासाठी या निवडणुका उमेदवार लढवत हे दिसतंय लोकांना. त्यात बदल घडवण्यासाठी पाय रोवून उभं राहणं गरजेचं आहे. आम्ही पाय रोवून उभं आहोत. ज्या दिवशी लोकांना वाटेल का ह्यांची वेळ संपलेली आहे त्या दिवशी आम्ही बाजूला झालं पाहिजे. लोकांना त्या ठिकाणी बदल अपेक्षित आहे. शेवटी एक मेंदूचा विकास झाल्यानंतर त्या मेंदूच्या असलेल्या दृष्टिकोनात फार बदल होत नाही. माझा असा मेंदू आहे तो लोकांना समजलेला आहे. जर दहा दहा वीस वीस चाळीस चाळीस वर्ष एकच मेंदू तिथं कार्यरत असेल, दृष्टिकोन बदलणार कसा? आणि तो बदलवण्यासाठी लोकांनी वेगवेगळ्या मेंदूंना संधी दिली पाहिजे, त्या मेंदूंच्या विचारांना संधी दिली पाहिजे. माझं ठाम मत आहे, प्रवाही राजकारण करा, निश्चित स्वरूपात विकास होईल. विकास कुठला झाला पाहिजे? परत एकदा सांगतो, विकास शिक्षणात लपलेला आहे, त्या ज्ञानात लपलेला आहे जे खरं आहे. कुठलं ज्ञान? आज तुम्ही तुम्ही आहे, तुम्हाला माझा प्रश्न आहे, तुमच्या मुलाला कसं शिक्षण आलं पाहिजे? कसं शिक्षण आलं पाहिजे? त्या कोण बनेगा करोडपतीमध्ये बसलेली ती मुलं आहेत, एक तरी shetkari प्रवर्गातला मुलगा आहे, त्या मुलानं काय फडाफडा जगाचं सांगावं, ते ज्ञान कुठून मिळतं? जेव्हा आपण सगळं बघतो सीबीएसई ते आयसीएसई वेगवेगळे पॅटर्न, ते केम्ब्रिजचा कुठला पॅटर्न मलाही माहित नाही, एवढे पॅटर्न त्या ठिकाणी शिक्षणाचे अवलंबन. आम्हाला जे विचारलं जातं, तुम्ही कुठल्याही वेब ऍड्रेसवर टाकलं शिक्षण पद्धती, तर शिक्षण पद्धती येताना आपली शिक्षण स्टेट बोर्ड येतं, स्टेट बोर्डच्या खाली काय येतं, नोकर भरतीसाठी उपयुक्त शिक्षण, तुमच्या स्थानिक संस्कृती आणि वास्तविकतेला मिळतं जुळतं असणारं शिक्षण, आणि बाकीच्यांचे शिक्षण टाकल्यावर काय येतं? जागतिक ज्ञानाच्या सखोल संशोधनाचं शिक्षण. काय येतं त्याच्या खाली? का मुलांच्या खरोखर बुद्धिमत्तेचा विकास होणारं शिक्षण. किती फरक आहे त्या वेब ऍड्रेसवर दिलेला आहे. मग जर समजा आम्हाला नोकर भरतीचं शिक्षण तुम्ही प्रोव्हाइड करत असाल, नोकर म्हणजे गुलामच तयार करायचे का? हा प्रश्न या निवडणुकीने पुढे आला पाहिजे. जेव्हा खरं ज्ञान एखाद्याच्या पदरी पडतं ना, तो डोळस पद्धतीने आयुष्याला सामोरं जातो. जी आपली गरज आहे, ती आवड आहे, ती गरज आवड समाज उपयोगी असेल तरच तो प्रयत्न करेल, नाहीतर प्रत्येकामध्ये वेगवेगळ्या गरजा आणि आवडा आवडी बसल्या आहेत. त्याचं खरोखर स्वतःमध्ये त्या ठिकाणी जोखून पाहून तो त्या ठिकाणी वर्गीकरण करू शकतो. त्याला ते वर्गीकरण एकच घटक करू शकतो, ज्ञान. ते ज्ञान दिलं पाहिजे. मी ज्ञानी असं नाही म्हणत मी, मला असं वाटतंय जगात जे घडलेलं आहे ते आमच्या भागात घडावं. हा तो बदल करण्याचा प्रयत्न केजरीवालांच्याकडे झालेला दिसला ना. त्यांनी मोहल्ला क्लिनिक आणि ती शिक्षण पद्धती, ते मी राजकारणावर नाही बोलत, मला तो बदल अपेक्षित आहे. कुठली तिथल्या असलेल्या सरकारी शाळांमध्ये तो बदल दिसला, अभिप्रेत आहे. सरकारी शाळा मोठ्या असल्या, खाजगी शिक्षणदारांच्या शाळा सरकारपेक्षा मोठ्या कशा काय? हा साधा प्रश्न पडायला पाहिजे. सरकार मोठं की खाजगी मोठं?
सर
सरकार मोठं. पाश्चात्य देशांची तुम्ही बरोबरी करायचा विचार करताय. पाश्चात्य देशांमध्ये अरे नद्या स्वच्छ आहेत, सुंदर आहेत, त्या नद्यांमध्ये असलेल्या जहाजातून वाहतूक होते. कोणती? दिल्लीची ट्रॅफिक डिवाइड केलेली आहे. लंडन शहराचं उदाहरण घेतो आपण, टोकियोचं उदाहरण घेतो. या सगळ्या शहरांचं अनुकरण आपण करणार, त्यांची टक्कर करतो आपण त्यांच्याशी प्रतिस्पर्धी आहोत असं जर म्हणत असेल तर त्या थेम्स नदीचं वर्णन कुठल्याशा पत्रकाराने केलं, ऐकून मला असं वाटलं आपली नदी का नाही आहे तशी, आपली गावातली सुद्धा नदी तशी नाही, तर गर्दीत असलेल्या नद्यांची काय परिस्थिती आहे. मी नदीचं नाव याच्यासाठी घेतलं, त्या नदीनं वाहतूक होऊ शकते, त्या वाहतुकीमध्ये असलेल्या जहाजामध्ये लायब्ररी आहे, त्या लायब्ररीमध्ये विद्यार्थ्यासाठी बसणारी वेगळी व्यवस्था आहे. इतकं बारकाईनं त्या ठिकाणी टिपण तिथली व्यवस्था करीत असेल आणि विद्यार्थी हा मोठा आहे हे समाजाला दाखवतात. तिथला विद्यार्थी शिक्षकाला अरेकारे करतो, विद्यार्थी आणि शिक्षकात अंतर नाहीये. संशोधनाच्या गुजगोष्टी करणाऱ्या विद्यार्थ्याला लगेच स्कॉलरशिप दिली जाते, त्याचं काय हेतू त्याला ते सांगितलं जातं. शिक्षणाचाही तसंच आहे तिकडं, आरोग्याचाही तसंच आहे. एक त्या ठिकाणी उदाहरण सांगेल पण ते सांगायला वेळ लागेल, पण तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने आज आपल्याला हा बदल अभिप्रेत आहे, तो बदल घडला पाहिजे. तो बदल एकटा गणेश निंबाळकर नाही घडू शकत, पाच जिल्हा परिषद सदस्य नाही घडू शकत, पण बदलाची जाणीव मात्र पाच जिल्हा परिषद सदस्य देऊ शकता, दहा पंचायत समिती सदस्य देऊ शकता, ती दिली पाहिजे. सर्वसामान्य ज्यांना ह्या बाकीच्या याचा संसर्ग लागलेला नाही, कुठला बाकीचा संसर्ग, ज्यांना राजकारणात त्यांनी काही पाहिलं नाही अशा नवीन लोकांना तिथं द्या, म्हणजे ते संसर्ग लसता लागेल तर प्लेन काम करतील. ज्याला संसर्ग लागलाय तो प्लेन काम नाही करू शकत, तो वेगळ्या पद्धतीने काम करतोय. तो आपला शत्रू नाहीये, आपलाच माणूस आहे, पण त्यानं वेगळी धाटणी धरल्यामुळे, वेगळा रस्ता धरल्यामुळे चुकतंय आपलं सगळं. ते चुकणं थांबावं याच्यासाठी निवडणुका लढल्या पाहिजे. हे आमचं महत्वाचं म्हणणं आहे, ते आपण भोगतोय, ते सुधारूया.
निश्चित प्रकारे दहा पंचायत समिती असेल किंवा पाच जिल्हा परिषद गटांमध्ये कशा स्वरूपाच्या विकासाच्या माध्यमातून निवडणूक व्हावी या ठिकाणी गणेश भाऊ निंबाळकर यांनी सांगितलं. भाऊ, याच्याशीच निगडीत माझा प्रश्न आहे की चांदवड शहरातून सुद्धा आपल्या विधानसभेच्या वेळेस भरपूर लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवला, मतदान दिलं. त्या चांदवडची सुद्धा नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या दृष्टिकोनातून प्रहार पक्षाच्या माध्यमातून जे कोणी इच्छुक आहेत, ज्यांना काम करण्याची इच्छा आहे, त्या माध्यमातून आपण त्याही निवडणुकीमध्ये सहभागी होणार का?
हो, निश्चितपणे लोकांनी त्या ठिकाणी विचारणा जर केली, करतायत लोक, आणि लोकांना जर त्या ठिकाणी वाटलं की या शहरामध्ये अशा अशा पद्धतीचा नगराध्यक्ष असावा, अशा अशा पद्धतीचं नगराध्यक्षाचं बाकीचं नगरसेवकाचं संचलन करणारं मंडळ असावं, तर निश्चित बदल करण्यासाठी जर लोकांनी पुढाकार दाखवला, बळजबरी नाही, निवडणुकी म्हणून घुसायचं, बार्गेनिंग करायची त्या ठिकाणी कुणाला तरी कमी लेखण्यासाठी, तर आम्ही फार भारी आहोत हे दाखवण्यासाठी नाही, काही बदल करण्यासाठी लोकांनी पावलं हातात घेतली तर त्याचं निमित्त ठरण्यासाठी आम्ही पुढे येऊ. बाकी लोकांच्याच हातात आहे. लोकांनी ठरवलं तर निश्चित चांदवड नगर परिषदेमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी उमेदवारांचं समर्थन करूया.
आपण बघितलं असेल की येणाऱ्या काळामध्ये त्या संदर्भातील नियोजन होईल आणि निश्चित प्रकारे चांदवड नगर परिषदेत सुद्धा बदल करण्याची कुणाची इच्छा असेल तर त्यांच्यासोबत गणेश भाऊ निंबाळकर असतील. भाऊ, आपल्या विधानसभेच्या प्रचारामध्ये आपल्या धर्मपत्नी सौ यांनी अतिशय अथक मेहनत घेतली, परिश्रम घेतली, गावागावातील महिलांशी संपर्क केला, संवाद साधला. आता निश्चित प्रकारे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद गटामध्ये त्या उभ्या राहत आहेत, तर आपल्यावरती तितकीच मोठी जबाबदारी आहे. आपण निश्चित प्रकारे त्यांच्या पाठीमागे राहणार आहात, लोकसंपर्क करणार आहात. आम्ही सुद्धा येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासोबत चर्चा करून या तळेगाव गटातील विकास कामांबाबत चर्चा करणार आहोत. आपण या आपल्या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आहोत. निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये आपण पुन्हा संवाद साधणार आहोत. आपण या तळेगाव गटातील जे जिल्हा परिषद गट आहे येथील सर्वसामान्य मतदारांना, नागरिकांना काय सांगाल, दिवाळीच्या निमित्ताने काय सांगाल आणि संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांवरती जे आसमानी संकट आलेलं आहे या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
महत्वाचा विषय तुम्ही छेडला. मुळात माझ्या पत्नीनं उमेदवारी करावी हा मनोदय माझा नाही. माझ्या माझी पत्नी म्हणून तिनं निवडणूक लढावी याही रस्त्याचा मी नाही. का मला जर विधानसभेला संधी दिली तर माझ्यापेक्षा मागून कुणीतरी चांगला येत असेल त्यालाही एकदा प्रॅक्टिस म्हणून या क्षेत्रात आणलं पाहिजे. अशी प्रॅक्टिस असणारा मी शोधतोय. जर त्यानं त्या ठिकाणी दाखवली तर नाही गणेश, मला पण त्या ठिकाणी अनेक मित्र आहेत माझे, त्यांच्या पत्नी माझ्याही पत्नीपेक्षा शिकलेल्या असतील, त्यांना काहीतरी वेगळी आयडिओलॉजी असेल, त्यांनी जर ती हिंमत दाखवली तर निश्चित मी चार पावलं मागे घ्यायला तयार आहे. पण कसं आहे, मी लोकसभेच्या निवडणुकीला अलिप्त राहिलो. मी त्या ठिकाणी स्पष्ट व्हिडिओद्वारे संदेश दिला होता का या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी किंवा महायुतीचा आपण घटक नाहीये आणि आमचा कोणी उमेदवार नाही.
हा, त्या मला त्यामध्ये आम्ही भाग घेऊ शकत नाही. लोकांनी त्या ठिकाणी विरोधकांनी रान उठवलं का लोकसभेला तुम्ही कुठं होता? अरे मी इथंच होतो, मी अमरावतीत होतो. कुठं असण्याचं काय कारण आहे? मी माझ्या गावातनं मुलाखती दिल्या आहेत, त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं, होय आम्ही त्या काळात कांद्यावरती रान उठवलं, आजही उठवतो. ती कोणाची मालकी हक्क नाहीये, कोणा खासदाराचा तो मालकी हक्क नाहीये. पण त्यावेळेस जसं विरोधकांना ती स्पेस मिळाली आमच्यावरती तोंडसुख घेण्याची, तसंच या निवडणुकीमध्ये जर समजा कुणी काही म्हणत असेल का बुवा ही निवडणूक गणेश निंबाळकरनं नाही लढवली किंवा गणेश निंबाळकर त्यात पार्टिसिपेट नाही केला तर त्याचं रान उठणार असेल तर आम्हाला निवडणूक लढवावी लागेल. पण मी परत सांगतो, जर कोणी एक लायबल कॅन्डिडेट ज्यानं सांगितलं होय मी पायर होऊन उभा राहणार आहे, जय पराजय फार महत्व ठेवत नाही. जय महत्वाचा आहे. कोणता जय महत्वाचा आहे? बदलाचा जय महत्वाचा आहे. निवडणुकीत निवडून आल्यानंतर खरोखर सांगा बरं, त्या निवडणुकीत निवडून येणाऱ्यांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल झाले. खोटं बोलायचं काही कारण नाही, आमूलाग्र बदल. माझ्या आयुष्यात छप्पन्न हजार मतं झाले ना, आमूलाग्र बदल झाला, माझ्या कुटुंबाची प्रतिष्ठा वाढली.
भाऊ, निश्चित प्रकारे आज शेतकऱ्यांवरती गेल्या काही काळामध्ये आपण सातत्याने आपले जे काही आपल्यावरती ज्यांची निष्ठा आहे, ज्यांच्यावरती आपली निष्ठा आहे, जे शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून ओळखले जातात ते माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत आपण संपूर्ण जिल्हाभरामध्ये फिरलात, संपूर्ण राज्यामध्ये फिरलात. शेतकऱ्यांची अतिशय वाईट अवस्था गेल्या काही काळामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा या ठिकाणी झाली. निश्चित प्रकारे ही शेतकऱ्यांसाठी दिवाळी कशी असेल? आज खऱ्या अर्थाने दिवाळीचा पहिला दिवस आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी ही दिवाळी वाटते तितकी प्रतिवर्षाप्रमाणे सोपी नाही. या संदर्भात आपण काय सांगा?
कोणतीच दिवाळी शेतकऱ्याची चांगली नसते, त्याला कामाधंद्यातून वेळ तरी मिळतो का? वसुबारस आहे आज, सांगा बरं, इथं शेतकरी कुटुंबाचं आहे सगळे, कुणाच्या घरात त्या ठिकाणी दिवाळीचं वातावरण आहे? नाहीये. अशीच परिस्थिती maharashtra किंवा ग्रामीण शेतकऱ्याची आहे. आज ती व्हावी याच्यासाठी प्रयत्नशील असलेल्या बच्चूभाऊंच्या नेतृत्वात काम करत असताना अनेक ठिकाणी दुःख पाहायला मिळतं, विविध प्रकारचं, वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या प्रकारचे ती दुःख बदलावी याच्यासाठीच्या शुभेच्छा दिल्या पाहिजे. दिवाळी त्याच्या आयुष्यात किमान वर्षातले दोन महिने तरी टिकावी. बारा महिने लोकांच्या याच्यात दिवाळी आहे, पण शेतकऱ्याच्या ह्याच्यात खरंच दिवाळी नाही. वसुबारसची सुट्टी कोण मान मानतंय? मुंबईला सुट्टी मिळालेला छत्तीसाव्या मजल्यावरचा नागरिक वसुबारसची सुट्टी मानतोय. वसुबारस कोणाच्याशी निगडीत?
शेतकरी.
वासराच्या, गाईच्या संदर्भातला असलेला तो सण, त्याला संध्याकाळी सगळ्या मकाचे चारे सोयीला लावायचे, सोयाबीन लाव सोयीला लावायचे, कांदे निंदायचे, या सगळ्या प्रक्रियेतून वेळ मिळाल्यानंतर दिवस झोपेच्या आधी तो त्या वासराची पूजा करणार, गाईची पूजा करणार, ही त्याची दिवाळी. त्याला उसंत मिळावी इतकं संरक्षण देणाऱ्या शुभेच्छा असल्या पाहिजे. त्या शुभेच्छा देतो. खूप हालाकीची परिस्थिती आहे आता, फक्त दिसून आली, पण सरकारच्या हस्तक्षेपानं याच्याहीपेक्षा जास्त नुकसान होतं. मी परत सांगेन, सरकारचा हस्तक्षेप या भागातल्या शेतकऱ्याच्या कांद्यावर आहे. आज कांद्याचे बाजारभाव पडतात, कोण काय कोण काय सांगत असेल, NAFED, N C C F, stock limits, निर्यात बंदी याच्यातलं असलेलं व्हेरिएशन या बाजारभाव पाडण्याला कारणीभूत आहे आणि ते कारणीभूत असणारं व्हेरिएशन स्टिकअप राहावं, एक चांगलं धोरण बनावं, ह्या खऱ्या अर्थाने दिवाळीच्या शुभेच्छा. त्या शुभेच्छा आम्ही आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना देऊ. स्ट्रॉंग शेतकरी मजबूत व्हावा याच्यासाठीच्या शुभेच्छा देऊ, तो आत्मनिर्भर व्हावा याच्यासाठीच्या शुभेच्छा देऊ. तरी देखील आज वसुबारस आहे, सगळ्या प्रेक्षकांना, कलाविष्कारच्या सगळ्या प्रेक्षकांना आणि सगळ्या असलेल्या शेतकरी समुदायाला, तमाम जे शेती करतात, जे बिगर शेती करणारे मजूर असतील, जो गरीब घटक असेल, सगळ्यांना या ठिकाणी या वसुबारसच्या येणाऱ्या दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
आपण बघितलं असेल की भाऊंनी या ठिकाणी शेतकरी खऱ्या अर्थाने दिवाळी तेव्हाच होईल जेव्हा हा बळीराजा शेतकरी सुखी होईल, तोच दसरा आणि तीच दिवाळी, अशा स्वरूपाच्या शुभेच्छा भाऊंनी दिल्या आहेत. त्याच प्रकारे भाऊंनी सांगितलं की तळेगाव जिल्हा परिषद गटामध्ये असं काही नाही की त्यांच्या धर्मपत्नी सौ यांनीच ती उमेदवारी करावी, परंतु जर एखादा पात्र त्यासाठी हुशार व्यक्तिमत्व असलेला कॅन्डिडेट भेटला तर त्यांना देखील भाऊ संधी देण्याची गोष्ट करतात. परंतु जर सर्वानुमते जर आग्रह झाला तर निश्चित प्रकारे त्या ठिकाणी धर्मपत्नी त्यांच्याही उमेदवारी करतील. आणि त्यांनी एक स्पष्ट गोष्ट सांगितली की कुणाला विरोध म्हणून या ठिकाणी ती निवडणूक त्यांना लढवायची नाही, तर वैचारिक वारसा पुढे जावा, विकास कामांचा वारसा जावा, शेतकरी सर्वसामान्य नागरिक ज्या त्यांच्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण होणारा वारसा पुढे जावा, अशा स्वरूपाची भावना या ठिकाणी त्यांनी व्यक्त केली. भाऊ, आपण एवढ्या समाजातल्या गर्दीमध्ये असेल, आपल्यावरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या गर्दीमधून आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण पुन्हा भेटूयात, पुन्हा एका एका विषयावरती, एका जिल्हा परिषद गटावरती स्वतंत्ररित्या संवाद साधूयात. आम्ही देखील आपल्या माध्यमातून आपल्या सर्व प्रहारच्या कार्यकर्त्यांना, सर्व आपल्या जीवाभावाच्या लोकांना सांगतो, ज्याही कोणी व्यक्तींना कोणत्याही पंचायत समिती गटामधून निवडणूक लढवायची असेल, जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवायची असेल, निश्चित प्रकारे आपण भाऊंसोबत संपर्क करा. आम्ही आपल्यापर्यंत येऊ, आपल्याला सुद्धा व्यासपीठ निर्माण करून देऊ, आपले सुद्धा विचार आपल्या पंचायत समिती गणामध्ये असेल, जिल्हा परिषद गटामध्ये पोहोचवण्यासाठी निश्चित प्रकारे कार्य करू. भाऊ, आज आपण आम्हाला वेळ दिल्याबद्दल आपले धन्यवाद.
Thank you.